हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे शिवजयंती आणि आम्ही अशा पद्धतीने शिवजयंती साजरा केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या भव्य शुभेच्छा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि छान असं मस्त शिवजयंतीचा ब्लॉग असणार आहे. तर आम्ही घरच्या घरी दरवर्षीप्रमाणे नेहमीप्रमाणे आम्ही अशाच पद्धतीनं शिवजयंती साजरी करत असते. मी पुण्याला पण अशाच पद्धतीनं करायचे. फक्त हार मिळाला नाही, कारण आज हार घरामध्ये आणायला कोणीच नाही. समर्थ गेलेला आहे सोलापूरला शिवजयंती बघायला. आणि आजच्या दिवशी माझ्या चॅनलला मी सुरुवात केलेली होती ताईंनो. 19 फेब्रुवारी 2022ला मी माझा चॅनल खोलला होता आणि आज माझ्या चॅनलला 3 वर्षे कंप्लीट झालेले आहेत. आणि पहिला माझा ब्लॉग जो होता तो शिवजयंतीचाच होता आपल्या चॅनलवरती. तर त्यामुळे मी दरवर्षी माझ्या खूप म्हणजे खूप आठवणीनं पहिल्याचपासून शिवजयंती आम्ही साजरी करतो. आणि पहिला ब्लॉग जो आहे तो मी शिवजयंतीचा आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता. आणि आजच्या दिवशी माझ्या चॅनलला 3 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आपले 15,000 सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट झालेले आहेत. तर चला तर तुम्हाला पुन्हा एकदा शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंना वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत 5. नेहमीप्रमाणे उठलेले होते चूल पेटवण्यासाठी 5 वाजता आणि रात्री जी भांडी बघा घासली होती आणि ती इथंच राहिली चुकून, मी भरून ठेवली ती नेईल म्हणलं. आणि जेवण झालं की आम्ही मस्तपैकी बाहेर गप्पा मारतो. त्यानंतर मग माझी भांडी वगैरे होतात, मग आम्ही असं बसून इथं भांडी सगळे बाहेर पोर्चमध्ये बसतात, मग मी माझी भांडी वगैरे घासत असते. तर असं होतं संध्याकाळचं खूप छान मस्त असं थंडगार वातावरण असतं आणि खूप छान वाटतात उन्हाळ्याचं बाहेर भांडे वगैरे घासायला जेवण केल्यानंतर. तर भांडे नेईल म्हटलं आणि घरातच राहिले. तर इकडे 5 वाजलेले आहेत पहाटेचे आणि बघू शकता इकडे चूल पेटवलेली आहे. चुलीला चांगला मस्त असा जाळ लागलेला आहे. आता काय थोडे दिवसच चुलीवरती पाणी ठेवायचे, त्यानंतर सगळेच घरातले गार पाण्याने आंघोळ करतात. तर इकडे सकाळची वेळ आहे आणि जी बाहेर घासलेली भांडी होती ती बाहेरच राहिलेली होती. त्यानंतर जी बाहेर घरात भांडी होती ती जेवढी जाळीतली म्हणजे भांडी जेवढी घासून ठेवली होती ती सगळी भरून घेते आणि मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे ताईंनो. तर आज आहे शिवजयंती आणि तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, शिवजयंती म्हटल्यानंतर खूप आपल्या प्रत्येक मराठ्यांसाठी शिवजयंती एकाच दिवाळीच्या सणासारखीच असते आणि सगळेच तेवढे जोमाने शिवजयंती साजरी करतात आणि आपल्या प्रत्येकाच्या मराठ्यांच्या घराघरामध्ये शिवजयंती साजरी केली जाते, चौका चौकांमध्ये शिवजयंती साजरी केली जाते. तर आमच्या इथे सुद्धा चौकामध्ये वैरागच्या खूप सारा मस्त असं छत्रपती शिवाजी चौक आहे आमच्या वैरागमधला. तर त्या चौकातसुद्धा खूप छान असं शिवजयंती साजरा केली. रात्री 12 वाजता पाळणा वगैरे म्हणून भजन ठेवलं होतं. अगदी सांप्रदायिक पद्धतीने आमच्या इथं शिवजयंती साजरा केली. आता कुठं DJ लावून करतात, कुठं म्हणजे व्यवस्थित असं रीतसर करतात. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने शिवजयंती सगळीकडे अशी जोमाने साजरी केली जाते. तर आमच्या इथे सुद्धा खूप छान शिवजयंती साजरी केलेली आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी जो व्हिडिओ दाखवलेला आहे, एक लहान बाळ होतं, तो लहान बाळ जे आहे ते बाल शिवाजी माझ्या बहिणीचा लहान मुलगा आहे आणि ती सुद्धा व्हिडिओची क्लिप मी तुमच्यासाठी पाठवलेली आहे तुम्हाला पाहण्यासाठी की माझ्या बहिणीचं छोटंसं बाळ आहे आणि त्याला शिवाजी महाराज, बाल शिवाजी महाराज बनवलं होतं आणि इतकी छान त्यांच्या ती एक टीम आलेली होती शूटिंगसाठी तिथं. तर तिथं मस्त असं त्याचं शूट घेतलेलं होतं आणि खूप छान मस्त सुंदर अशी शिवजयंती सगळीकडे साजरी झाली. आणि आमच्याकडे सुद्धा कशा पद्धतीने शिवजयंती साजरी केलेली आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेलच. आमच्या चौकामधल्या सुद्धा व्यवस्थित अशी शिवजयंती कशा प्रकारे साजरी केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. सकाळची वेळ आहे, गॅसची पूजा वगैरे केलेली आहे, चहाला ठेवलेला आहे आणि सकाळी सकाळी अन्नपूर्णेची पूजा केल्यानंतर घरामध्ये धूप दीप झाल्यानंतर खूप घरातलं वातावरण प्रसन्न होतं.
आणि खूप पॉझिटिव्हसुद्धा वाटतं बघा. आता परवाच्या व्हिडिओखाली मला एक कमेंट आली होती एका ताईची, त्या ताईचं नाव काही लक्षात राहत नाही. आता उद्या त्या ताईंना मी एक रिक्वेस्ट करते, सगळ्याच ताईंना, जेवढ्या जेवढ्या ताई मला सगळ्या कमेंट करतात, तर तुम्ही तुमचं एक मराठीमधून नावसुद्धा टाका ताईंनो. काय होतं, बऱ्याच वेळाला ID असते पुरुषांची आणि महिला कमेंट करतात, आणि किंवा महिलांची ID असते पुरुष कमेंट करतात, त्यामुळे नाव घ्यायलासुद्धा प्रश्न पडतो. तर स्वतःचं तुमचं काय नाव आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर त्या ताईने खूप छान सुंदर एक कमेंट केलेली होती की ताई तुम्ही पूर्ण पॉझिटिव्ह बोलता, तुमच्या व्हिडिओमध्ये एक शब्दसुद्धा निगेटिव्ह नसतो, त्यामुळे तुमचे व्हिडिओ बघायलासुद्धा खूप छान वाटतं आणि तुम्ही सगळं पॉझिटिव्हच, जेवढे तुमचे व्हिडिओ पाहिलेले आहेत तेवढं तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये जे आहे ते पॉझिटिव्हच बोलत आहात. तर सकाळी उठले होते, खूप लवकर उठले होते, पहाटे 5ला उठले आणि पाणी ठेवलं. आणि आज आहे बुधवार, बुधवार म्हटल्यानंतर आमच्या ह्यांना सुट्टी असते, त्यामुळे पाणी चुलीवरती पाणी ठेवलं आणि परत झोपले आणि जरा थोडासा डोळा लागला तर डायरेक्ट 6:30ला जाग आली. त्यानंतर मग बाहेरचं राहून गेलं, झाडून वगैरे काढायचं, पुसायचं, म्हटलं जाऊ दे, नंतर आधी आंघोळच करून घ्यावी, पाणी कडक मस्त तापलेलं होतं, डोळा लागला त्यामुळे मग आधी आंघोळच करून घेतली उठली की पहिली. आणि माझा नियमच आहे सूर्य उगवण्याच्या अगोदर पहिली आंघोळ करायची. आता सूर्य खूप लवकर उगवतो बघा, पहिल्यासारखं नाही, आणि उशिरा मावळतोसुद्धा. तर इकडे सगळं जे आहे ते झाडून काढून घेतलं. आता बघू शकता हा सगळा कढीपत्त्याचा पाला जो आहे ना तो सगळा पळतो. आता कढीपत्ता जो आहे तो आता पहिली जुनी पानं ही होऊन वाळून आता नवीन फुटायला लागलेला आहे. तर ही पानं जी आहेत ती रोज सकाळी अशी अंथरून पडलेलं असतं ह्या पानांचं. तर गाडीसुद्धा आज मध्येच लावलेली आहे. सुट्टीचा दिवस म्हटलं की थोड्या गाड्या घोड्या घरीच असतात सगळ्या, आणि ह्यांना सुट्टी आहे आज, बुधवारची सुट्टी असते आमच्या ह्यांना, आणि त्यातनं आज शिवजयंती आहे, त्यामुळे तर सगळं निवांत निवांत काम चालू आहे. सुट्टीचा दिवस असला की मी काय पूर्ण रुटीन शेअर करत नाही ताईंनो, कारण त्या दिवशी सुट्टीच्या दिवशी मी माझ्या वेळेप्रमाणे माझं रुटीन असतं. सुट्टीच्या दिवशी माझं वेगळंच रुटीन असतं, कारण रोजचं रुटीन ठरलेलं असतं, पण सुट्टीच्या घरी दिवशी माणसं घरी असतात, त्यामुळे कुठला टाईम कुठं कधी हे होतं ते सांगता येत नाही. त्या दिवशी मी पूर्ण शूट पण करत नाही. बुधवारची सुट्टी म्हणजे माझासुद्धा एक अलग वेगळाच दिवस असतो आणि मलासुद्धा एक अर्धा दिवसच तेवढा वेगळा दिवस मिळतो, त्यामुळे मी पूर्ण दिवस एन्जॉय करत असते सुट्टीचा दिवस. इकडे तिकडे जाण्यात येतं, शिवजयंती आहे म्हटल्यानंतर आज तर इकडे तिकडे जाण्यात येणारच आहे. तर बघू काय काय होतं काय काय नाही हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर इकडे पाणी वगैरे मारून घेतलं नव्हतं, म्हटलं चला पाणी वगैरे मारून घेऊया. घरातली कामं आता बऱ्याचशी कामं झालेली आहेत, पूजा वगैरे झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आज काय मी पूर्ण तुम्हाला जसं की सांगितल्याप्रमाणे पूर्ण मी माझं रुटीन डेली रुटीन जसं शूट करते तसं आज शेअर केलेलं नाही. आज फक्त थोड्या थोड्या क्लिप शूट केलेल्या आहेत, कारण सुट्टीचा दिवस म्हणजे मलासुद्धा सुट्टी असते, मी सुद्धा स्वतःला सुट्टी घेते आजच्या दिवशी.
स्वयंपाकाला सुट्टी नसतेच, पण उशिरा का होईना करावा लागतो. पण सुट्टीच्या दिवशी कसं होतं, इकडं तिकडं जाणं होतं, ह्यांना सुट्टी असते, तेवढाच एखादा दिवस आपल्यालासुद्धा कुठंतरी एन्जॉय करायला मिळतो, बाकी काही नाही. तर असं आमचं सुट्टीच्या दिवशीचं माझं सकाळचं आहे. आता घरातली बरीचशी कामं झालेली होती, पण फक्त दारातलं राहिलं होतं. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे झोपले, त्यामुळे उशीर झाला. पण हे काम केल्याशिवाय घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह काय मला वाटत नाही, त्यामुळे माझं हे रोजचं नित्य ठरलेलं असतं. हे पुसून घेतलं की झालं, मग मला असं खूप छान फ्रेश वाटतं. दारामध्ये रांगोळीसुद्धा काढायची राहिलेली आहे. इथं रोडच्या पलीकडे एक झाड होतं बघा, बाबळीचं, मोठं असं एड्या बाबळीचं. ते झाड कट केल्यापासून दारामध्ये एवढं ऊन येतं आणि दिवसभर दारामध्ये ऊन राहतं. आता असा पश्चाताप होतो आहे की ते झाड उगाच कट केलं, कारण उन्हाळा खूप जाणवणार आहे. तर ते झाड बरीचशी म्हणायची काटेरी झाड दारामध्ये नसून सगळी येणारी जाणारी लोकं म्हणायची तोडून टाका, तोडून टाका. लोकांचं ऐकलं आणि झाड तोडलं, पण खरंच त्या झाडाची आत्ता उणीव भासायला लागली, कारण आता आमच्या दारामध्ये एकसुद्धा झाड नाही, त्यामुळे खूप गरम होतं दिवसभर. कढीपत्त्याचं झाड आहे, पण त्याची किती म्हणून सावली पडणार. तर आता इकडे झाडाच्या आजूबाजूला घराच्या दोन्ही म्हणजे दुकानापुढे एक आणि इकडे घरापुढे एक असं झाडं लावावी म्हटले, जेणेकरून दुकानापुढे सावली राहील दिवसभर आणि दुकानामध्ये जास्त गरम होणार नाही दिवसभर. आता उन्हाळ्यामुळे दिवसभर दुकान उघडं ठेवावं लागतं, कारण थंड नेण्यासाठी हे ती लोकं येतात, त्यामुळे जास्त करून दुकान बंद करून पण ठेवून चालत नाही. आणि दुकान बंद म्हणजे दुकान जर उघडे असेल तर दिवसभर खूप दुकानापुढे म्हणजे दुकानात ऊन येतं, त्यामुळे आता असं नको नको झालेलं आहे आता, कारण गरमी जास्त, उन्हाळा खूप आणि त्या झाडाचं पूर्ण आमच्या घरावरती सावली पडायची बरं का. पण लोकांच्या सांगण्यावरून आम्ही झाड कट केलं ते JCBनं. एक फंटा केला असतं तर चाललं असतं अलीकडं आलेला, आणि बाकीचं झाड तसंच राहिलं असतं तर दिवसभर दारात सावली राहिली असती. आता खूप पश्चाताप होतो आहे. आणि आता दोन झाडं लावून घेते मी, एक दुकानापुढे लावते कशाचं तरी झाड म्हणजे सावली राहील. बदामाचं वगैरे लावलं तर खूप सावली राहते. आणि तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा की नेमकं झाड कशाचं लावू, जेणेकरून त्या झाडाची सावली आपल्या घरावरती आपल्या दुकानापुढं पडेल. असं कुठलं तरी चांगलं झाड असावं की जेणेकरून ते लावल्यानंतर कोणी म्हणू नये की हे झाड उगाच लावले तुम्ही, हे झाड दारामध्ये नसू नये. झाडांविषयी कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. मला तर असं वाटतं की बदामाचं लावावं. नारळाचं दारासमोर झाड नसायला पाहिजे, उंच झाड असतं आणि नारळ कसं असतं, नारळ लागले की त्यानंतर हवेने ते पडण्याची शक्यता असते आणि ते पडलं तर एखाद्याचं डोकंसुद्धा फुटू शकतं जर आपण खाली बसलेलं असलं तर. त्यामुळे नारळाचं झाड आजूबाजूला लावले जातात. समोर घराच्या अगदी समोर म्हटलं तर नाही लावता येत. तर कशाची लावावी हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हा एक कॉलम आहे, इथे एक लावावं म्हटलं आणि दुकानापुढे एक लावावं म्हटलं की जेणेकरून घरावरती सावली राहील आणि खूप चांगलंसुद्धा वाटेल. म्हणजे ते झाडं जशी जशी मोठी होतील तशी घराला शोभा पण येईल. तर नक्की कोणाला माहिती असेल कशाचं झाड लावावं तर ताईंना नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
इकडे बघा आमच्या इकडं आजूबाजूला जी झाडं लावलेली आहेत, आता आंब्याचं आहे ते इकडे लावलेलं आहे. इकडे भरपूर जागा आहे. ह्या साईडला दिवसभर सावली असते आणि ही झाडं मस्त अशी आलेली आहेत. बघा हे आंब्याचं लावलेलं आहे, हा केशर आंब्याचं झाड लावलेलं आहे. आता हे ह्या पावसाळ्यामध्ये लावलं होतं त्यामुळं बऱ्यापैकी छान फुटलेलं आहे. आणि बाकीचे जे आहे झाडं ते सगळी फुलांची झाडं आहेत. तुळशी तर बघू शकता इतक्या तुळशी आहेत ना, खूप तुळशी आहेत. आणि जेवढ्या तुळशी असतील तेवढ्या घराच्या आजूबाजूला खूप चांगलं असतं, पॉझिटिव्ह वातावरण राहतं घरातलं. आणि तुळशी निरोगी आपल्याला आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. ते तुळशीचा सकाळी बघा वारं सुटलं ना इतका सुगंध येतो की बास. आणि माझी घरातली सगळी फरशा वगैरे पुसून झालेल्या आहेत. त्यानंतर मग मी इथं बसत असते ह्या पायऱ्यांवरती. तर ह्या सगळ्या पायऱ्यासुद्धा जिना पुसत घेऊन येते आणि ह्या पायऱ्यासुद्धा सगळ्या स्वच्छ अशा पुसून घेत असते, जेणेकरून इथंसुद्धा थंड वाटतं. दिवसभर इकडं ऊन नसतं अजिबात. इकडच्या पायरीवरती बसू शकतो आपण दुपारचं वगैरे बसायचं असेल तर. तर आता उन्हाळ्यामध्ये बघा इकडं बाज वगैरे टाकून बसायलासुद्धा खूप चांगलं आहे, थंड वातावरण आहे. आणि आमच्या शेजारच्या पाठीमागच्या साईडला त्यांची तर बघा झाडं खूप मोठी झालेली आहेत ना, त्यामुळे थंड हवा भरपूर येते आमच्या इकडं. आता माझी झाडं कधी मोठी होतील आणि कधी त्यांची सावली पडेल काय माहिती. गेले तर वर्षी लावलेले आहेत पावसाळ्यामध्ये. पाणी बिणी मी भरपूर अक्षरशः आता उन्हाळ्यामध्ये पाणी एवढं लागतं झाडांना, एक तांब्यासुद्धा मी पाणी वायाला घालवत नाही. फरशा पुसलेलंसुद्धा पाणी मी अक्षरशः सगळ्या झाडांना टाकत असते. तर इकडे सगळं काम म्हणजे घरातलंच काम पूर्ण करून घेतलं, कपडेसुद्धा धुवून घेतले, बाहेरचं आवरावरी करून घेतलं. तर ज्या काही आपल्या पायपुसण्या राहिल्या असतात तर आठवड्यातनं एखाद्या दिवशी बघा सगळ्या घरातल्या पायपुसण्या ज्या आहेत ना त्या धुवून काढत असते. पायपुसण्या धुतल्या की त्यानंतर बरं पडतं. काय होतं, पायपुसण्यांमध्ये खूप धूळ आणि माती बसलेली असते, त्यामुळे आठवड्यातनं एकदा तरी पायपुसण्या धुतल्या जातात. किचनचे टॉवेल वगैरे हे तर काय रोजच्या रोज पडलेले असतात. ह्यांचे एक्स्ट्राचे कपडे होते ते सुद्धा धुवून घेतली. सुट्टीचा जरी दिवस असला तरी बाकीच्या घरातल्या कामांना सुट्टी नसते. इकडे समर्थ चालला होता बाहेर, जरा त्याला सारखंच चाललेलं असतं. जरा वेळ रिकामा मिळाला अभ्यासातून की एखादी राईड मारून येतो गाडीवरती जाऊन. तर आता बाहेर चालला होता, स्टँडवर चालला होता, कारण आमच्या इथे शिवजयंती खूप मोठ्या जोमाने साजरी केली जाते म्हटलं होतं की तुम्हाला मी. आता आमच्या इथं बस स्टँडला म्हणजे चौकामध्ये तो शिवजयंती बघायला जाणार होता, त्यामुळे त्याचं चाललेलं होतं जाऊ का जाऊ का म्हणून मला विचारत होता. वरचेवर मुलं मोठी झालेली असतात, त्यांना इकडे तिकडे जावं वाटतं, बघावं वाटतं. आणि शिवजयंती आमच्या इथं खूप चांगली साजरी केलेली होती, त्यामुळे ते पण म्हटलं मला जाऊन येतो एक चक्कर मारून मम्मी, कुठं कुठं म्हणजे काय काय चालू आहे हे सगळं कळतं म्हणून जाऊ का म्हणून विचारत होता. शेवटी जेव्हा जा म्हणलं तेव्हा त्यानं गाडीला किक मारली नाही तर तोपर्यंत इथंच गरटा घालत होता. जेव्हा मी परमिशन दिली तेव्हाच तो गेलेला आहे. आमच्या तर आता तुम्हाला दाखवलेला जो लहान मुलगा आहे तो माझ्या लहान बहिणीचा लहान मुलगा आहे. तर आमचा चिकू, तुम्हाला मी पाठीमागं मामाच्या गावाला गेलेला व्हिडिओ दाखवला होता बघा, त्याच्यामध्ये होता ना तो छोटासा चिकू, तर तोच आहे. अगदी अगदी 1.5 वर्षाचा आहे, 1.5 1.75 वर्षाचा आहे. खूप छान मस्त असा बाल शिवाजी राजा बनला होता आणि तिथे शूटिंगला खूप लोकं आलेली होती. त्यांनी सगळ्यांनी त्याचे व्हिडिओ काढून घेतले आणि खूप मस्त अशी शिवजयंती सगळीकडे साजरा झाली आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि ते अकलूजला राहतात. शिवसृष्टीवरती गेले होते, शिवसृष्टी गडावरती म्हणजे किल्ल्यावरती अकलूजच्या. तर तिथं खूप लोकं शूटिंगसाठी येतात आणि हे दरवर्षी ते बघायला जात असतात. तर ह्या वर्षी चिकूला मस्त असं बाल शिवाजी बनवून नेलं होतं. जवळजवळ 1000-2000 लोकांनी त्याचे व्हिडिओ काढले, त्याच्याबरोबर ते फोटो काढले. लहान मुलांचं कसं कौतुकच असतं. मला तर इतकं त्याचं रूप आवडत होतं की अक्षरशः त्याचे किती व्हिडिओ काढावे आणि किती बघावे असं हे झालं होतं. खूप छान मस्त असं चिकूचा लुक झालेला होता आणि खूप सुंदरसुद्धा दिसत होता. आणि त्याला जसं काय म्हणतात त्याला कळत नाही एवढा लहान असूनसुद्धा, पण इतकं छान त्याने हे केलं होतं की बास मस्त अशी. तर घरामध्ये आम्ही बघा दरवर्षी अशा पद्धतीने शिवाजी महाराजांचा आमच्याकडं पण हा हे आहे पुतळा आहे. तर आम्ही शिवजयंती अशी आम्ही घरामध्ये सुद्धा साजरी करतो. शिवाजी महाराजांना हार आणायला परत समर्थ नंतर सोलापूरला शिवजयंती बघायला गेला, त्यामुळे हार वगैरे कोणी आणला नाही. हे सुद्धा आल्याला ओरडायला लागले, हार आणला नाही काय नाही म्हणून.
तर मी शिवाजी महाराजांचा जो आपलं हे आहे तर त्याला व्यवस्थित असा अभिषेक घालून घेतला आणि मस्त पूर्ण कपड्याने पुसून घेतली मूर्ती आणि त्यानंतर व्यवस्थित असं ठेवलं, फुलांचं डेकोरेशन केलं, गुलाबाच्या पाकळ्या अंथरल्या सगळीकडं, फुलं ठेवली, समई लावली आणि व्यवस्थित अशी पूजा केली. त्यानंतर मुजरासुद्धा केला बघा, महाराजांना मुजरा केला आणि त्यानंतर मोबाईलवरती एका आरती लावली शिवाजी महाराजांची आणि आरतीसुद्धा करून घेतली आम्ही. तर मी अशा पद्धतीनं साडी घातलेली होती केशरी कलरची, मला खूप आवडतो हा कलर आणि ह्या कलरच्या माझ्याकडे 2 साड्या आहेत. मी प्रत्येक वेळी 2 नाही 3 आहेत साड्या आणि मग मी दरवर्षी शिवजयंतीला वेगळी अशी साडी घालत असते आणि मी अशाच स्पेशल ह्याच्यासाठीच ठेवलेल्या आहेत. ह्या कधीमध्ये असं आपल्याकडं असं काय असलं की घालता येतात, तर खूप छान वाटतं. आणि माझी साडी आणि मी कशी दिसत होते ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो. आणि आजचा असा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आज खूप छान असं म्हणजे पूर्ण काही शूट केलं नाही मी, तुम्हाला जसं की सांगितलं मग इकडं तिकडं जाणं होतं, सुट्टीचा दिवस असतो त्यामुळे, आणि छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घ्यायचा असतो. तर मला पहिल्यापासून सवय, अगदी छोट्यातली छोटी गोष्ट असली तरी मी त्या गोष्टीचा आनंद घेत असते. आणि अशा पद्धतीनं आम्ही शिवजयंती साजरी केली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.